ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर उमळवाडात सावकारांच्या घरावर धाडी. शिरोळ तालुक्यात अवैध सावकारी होत असल्याच्या अनुषंगाने प्राप्त झालेल्या अर्जावर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी मौजे उमळवाड, तालुका शिरोळ व जयसिंगपूर या ठिकाणच्या सावकारांच्या राहत्या घरी व व्यावसायिकांच्या ठिकाणी धाडी टाकण्यात आल्या. त्यामध्ये धनराज बाळासो भवरे यांच्या राहत्या घरी, प्रशांत प्रमोद पोवळे यांच्या जयसिंगपूर येथील राहत्या घरी व उमळवाड येथील विमल ज्वेलर्स या दुकानावर तसेच अमोल खुरपे व सीमा अमोल खुरपे यांच्या राहत्या घरी अवैध सावकारी कार्यवाही अंतर्गत घर झडती घेण्यात आली.
धनराज भवरे यांच्या राहत्या घरातून 33 सही केलेले कोरे धनादेश, 3 करारपत्रे, 2 व्याज व्यवहाराच्या नोंदवही, 5 RC book, सोने तारण व्याजाच्या नोंदी असलेल्या चिठ्ठ्या आढळून आलेल्या आहेत. प्रशांत पोवळे यांच्या विमल ज्वेलर्स यांच्याकडे नोंदवह्या आढळून आल्या असून नोंदवही चौकशीकामी ताब्यात घेण्यात आला आहे. अर्जदार यांची चारचाकी वाहन सावकारी धाडी पडताच अर्जदार यांच्या ताब्यात आणून देण्यात आली. सदरकामी सहकार विभागाचे एक अधिकारी व 12 कर्मचारी असे 13 कर्मचाऱ्यांनी व पोलीस अधिकारी व 8 पोलीस कॉन्स्टेबल यांची नियुक्ती करण्यात आली होती. सदर कार्यवाही जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार, महसूल व पोलीस खात्यातील प्रशासन विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या सहकार्याने 13 नोव्हेंबर रोजी पूर्ण करण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.